नेवासा तालुक्यातील वडुले येथील एका शेतकऱ्यानं राज्य सरकारला जबाबदार धरत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बाबासाहेब सुभाष सरोदे, वयवर्ष चौवेचाळीस असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून विषारी औषध घेऊन स्वतःच्या शेतातच आत्महत्या केली. यापूर्वी शेतकऱ्यांना व्हिडिओ तयार करून कर्जबाजारीपणाबद्दल आणि आपल्या आत्महत्येला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारला जबाबदार धरलाय. व्हिडिओमध्ये त्यांनी म्हटलं आहे की मी एक अल्पभूधारक शेतकरी आहे. मी सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवावर आजपर्यंत जिवंत होतो. कर्जमाफी होऊन मी कर्जमुक्त होईल या आशेवर जगत होतो. दोनदा भाजप सरकार आलं, देवेंद्र फडणवीस दोनदा मुख्यमंत्री झाले, त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगून गेले, धनवंतांनी पिळले, धर्मांधांनी छळले, चोर झाले साव, अशा काव्याप्रमाणे आज सरकार झालंय. या सरकारमध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी नाही तर उद्योगपतींसाठी आहे. शासनाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काहीच नाही, म्हणून मला आत्महत्या करायची वेळ येत आहे. योग्य वेळी सरकारकडून मला मदत झाली असती तर मी नक्कीच आयुष्य पुढे जगलो असतो, परंतु कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिळवणूक होते आहे, म्हणून मी हा निर्णय घेत आहे. मी मेल्यावर तरी माझ्या कुटुंबियांना मदत व्हावी अशा आशयाचा व्हिडिओ बाबासाहेब सरोदे यांनी तयार केला आहे.
जय लहूजी. मी बाबासाहेब सुभाष सरोदे, एक अल्पभूधारक शेतकरी आहे. या सरकारच्या आणि अर्थव्यवस्थेच्या जीवावर मी आजपर्यंत जिवंत होतो. आज तरी कर्जमाफी होईल, उद्या तरी होईल, मी कर्जातून मुक्त होईल ह्या आशेने मी आजपर्यंत जगत होतो. दोनदा भाजप सरकार आलं, फडणवीस साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले, पण शेतकऱ्याचं काही त्यांनी बोलल्याप्रमाणे कर्जमाफी केली नाही आणि माझी आज आशा संपलेली आहे, कर्जमाफी होईल अशी. ज्या पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगून गेले, धर्मांधाने अधिक छळले, धनवंताने अधिक छळले, धर्मांधाने अधिक पिळले, चोर झाले साव, अशा अण्णाभाऊच्या काव्याप्रमाणे आज हे सरकार झालेलं आहे. या सरकारामध्ये अर्थव्यवस्था ही आमच्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी नाही, ही अर्थव्यवस्था इंडस्ट्रीयलसाठी आहे. आमच्या शेतकऱ्यासाठी या बजेटमध्ये फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये, अजितदादाच्या सरकारमध्ये आमच्यासाठी काहीच नाही. म्हणून मला ही आज आत्महत्या करायची वेळ येत आहे. योग्य वेळी मला जर मदत झाली असती सरकारकडून तर मी नक्कीच माझं आयुष्य जगलो असतो पुढं, परंतु आज माझी मी आत्मविश्वास संपलेला आहे आणि मी कर्जबाजारी शेतकरी म्हणून माझी पिळवणूक होत आहे.
म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असल्यावर जिवंत माणसामध्ये मरायला लागतं, म्हणून मी हा निर्णय घेत आहे. या जिवंत जगामध्ये जगायचं म्हणलं तर पैशाशिवाय काहीच होत नाही आणि हा निर्णय मी घेत आहे. माझी एकच अपेक्षा आहे, जिवंतपणे जरी नाही काही मदत झाली मला तर मेल्यावर तरी माझ्या कुटुंबियाला, माझे कोणी कर्जबाजार शेतकरी असतील त्यांना मदत व्हावी अशी मी कळकळीची विनंती करतो. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम.
दरम्यान मयत शेतकऱ्याच्या पश्चात आई नंदाबाई सरोदे, पत्नी अर्चना सरोदे, मुलगी किरण सरोदे, मुलगा सूरज सरोदे आणि रोशन सरोदे, भाऊ रवींद्र भाऊजाई असा परिवार आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेबाबत वडुले ग्रामस्थांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं प्रहारचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर सांगळे यांनी निषेध व्यक्त केलाय. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.